वडिलांना आमदार करण्यासाठी सुहास बाबरांनी लावली पायाला भिंगरी. भाळवणी येथे विविध विकास कामांचे उद्घाटन. आमदार अनिलराव बाबर यांनी मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करत असताना समाजातील प्रत्येक घटकाला प्रामाणिकपणे न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणूनच येत्या विधानसभा निवडणुकीत सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने अनिल भाऊच मोठ्या मताधिकाने निवडून येतील असा विश्वास जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास बाबर यांनी व्यक्त केला. ते भाळवणी येथे मुस्लिम समाजाच्या दफनभूमी जागेच्या संरक्षक भिंती व M R E G S योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या विहिरींच्या कामांच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते. ॲडव्होकेट बाबर म्हणाले, गावखेड्यातील आर्थिक उन्नतीपासून वंचित राहिलेल्या लोकांना शासनाच्या विविध योजनेमार्फत आधार व बळकटी देण्याचे काम आमदार अनिल भाऊ बाबर यांनी केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज भाळवणी येथील तब्बल चार विहिरी M R E G S योजनेअंतर्गत मंजूर करून त्यांना आर्थिक उभारी देण्याचे काम केले आहे. यावेळी महेश घोरपडे म्हणाले, भाळवणी गावासाठी ज्या ज्यावेळी निधी मागितला त्या त्यावेळी आमदार अनिल भाऊ बाबर यांनी तो दिला आहे. गावातील समाजाभिमुख कामासाठी निधीची अजिबात कमतरता पडू दिली नाही. यावेळी सरपंच आनंदराव अदाटे, उपसरपंच अन्सार मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.